आम्ही आष्टी तालुक्यातील मोजे सुरेमंदाव या गावात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आमच्या शेतीचा पंचनामा करण्यासाठी बोलवलं होतं. कृषी मंत्र्यांना तर अनेक वेळेस फोन करतो, पण कृषी मंत्री काय फोन घेत नाहीत. मला फडणवीस साहेब तुमच्यासोबत थोडी चर्चाच करायची आज. फडणवीस साहेब, तुम्ही मला सांगा, देश विकून खाणारे उद्योगपती तुम्ही रात्रीत कर्जमाफी देता हो फडणवीस साहेब? तर तुमच्या संग संवाद साधतोय फडणवीस साहेब मी. अहो, जे गुवाहाटी पळून यायच्या टायमात तुम्ही काही नाही बघितलं बघ फडणवीस साहेब. व्यथा येतात ह्या भगव्याच्या व्यथा आहेत. हिंदुत्ववादी विचाराचे तुम्ही जे मानतात ना फडणवीस साहेब, त्या शेतकऱ्याच्या व्यथा येतो. अजितदादाचे 70 कोटी कुठे घ्या म्हणे, 70,000 कोटी स्वच्छ. आमच्या यातना ज्यावेळेस येतात त्यावेळेस फडणवीस साहेब 5,000 का हो? छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो यावा महाराज साहेब, तुम्ही महाराष्ट्रभर दाखवतात की आम्ही महाराजांचे विचाराचे पाहिजे. तर मिरचीच्या देठाला हात हात कलम केले जाते. राजेंद्र आनंद फडणवीस साहेब, तुमच्या ध्यानात नाही का? गंगामाई पाहुणे आई फडणवीस साहेब आमच्याकडे समजा घेऊन गे फडणवीस साहेब. कांदे बी गेले आमचे, सोयाबीन गेलं साहेब, घरात भांडण नाही राहिलं, दारात 10 जनावर नाही साहेब आमच्या, शेताचा भोसरा फडणवीस साहेब वाहून गेला. तुम्हाला काही वाटत नाही का हो फडणवीस साहेब? 5,000, 7,000, 8,000 इतकं महाराष्ट्र सरकारचं भिकारी आहे का हो साहेब? इतकं इतकं भिकारी. 8 एकरचा सातबारा आहे फडणवीस साहेब माझ्याकडे. समाजसेवक माणूस आहे मी. इतकी जर दयनीय अवस्था असेल तुमच्या सरकारची, विकून टाका ना माझी मी. जनतेला कमीत कमी 50,000 देऊ वाटत नाही साहेब तुम्हाला? 50 हेक्टरी 50 साहेब. पोटच्या करून सांभाळू आम्ही काही आमच्या गाय माय म्हणता ना तुम्ही, गोमाताचं रक्षण करता म्हणता ना तुम्ही साहेब. गंगामाई घेऊन गेली साहेब. तुमचा साधा तलाठी पंचनामा नाही आला साहेब. का हो साहेब? आम्ही पाकिस्तानात आहेत का? पाकिस्तानात आहेत फडणवीस साहेब आम्ही? आतंकवादी आहेत का साहेब आम्ही? नाही, तुम्ही म्हणे कुंभमेळा भरीव मदत केली. आम्ही हिंदू आहेत साहेब, स्वागत आहे. पण आमच्या अंत्यविधीचा, आमचा कफनचा धूर निघाल्यानंतर, आमच्या मड्याचा धूर निघाल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला 1 लाख रुपये देता का साहेब? सगळ्यासाठी 5-50 हजार ते जरा फडणवीस साहेब, असं काय वागता तुम्ही? यांनी पाहिजे चावून खाजा ना. हजारो कोटी तुम्ही म्हणे बरी गाडी भरपूर आहे तुमच्याकडे. तुमच्या दादा की मिटून जातं फडणवीस साहेब. काय गुन्हा आहे हो आमचा? शेतकरी आहेत म्हणून आमचा हा गुन्हा आहे का? EVM मशीननी तुम्हाला निवडून दिला हा आमचा गुन्हा आहे का? नाही, आमचा नेमका गुन्हा काय आहे?